पवार पत्रकार परिषद घेत आहेत.
साहेब, उद्या महाराष्ट्र बंद अ,
झालं का? हं.
उद्या महाराष्ट्र बंदची अ, हाक देण्यात आलेली आहे बदलापूरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेच्या अ, दृष्टीनं राष्ट्रवादी म्हणून आपण या बंदमध्ये सहभागी असल्यामुळे तुम्ही सगळे कार्यक्रम उद्याचे काय अ, रद्द केलेले. बंदमध्ये कशा प्रकारे सहभागी होणार आहात?
तर प्रश्न असा आहे की जे बदलापूरला घडलं, बदलापूरला जे काही घडलं ते अत्यंत निषेधार्ह आणि दुसऱ्या बाजूला चिंताजनक अशा प्रकारचं चित्र आहे. दोन अजान बालिकांच्यावर या प्रकारचा अत्याचार एखाद्या शैक्षणिक संस्थेच्या प्रांगणामध्ये होतो, ही गोष्ट प्रचंड धक्का देणारी आहे. आणि साहजिकच त्याची प्रतिक्रिया ही बदलापूरच नव्हे तर अनेक ठिकाणी उमटायला लागलेली होती. बदलापूरला जो काही प्रकार झाला त्याच्या संबंधी सक्त कारवाई करण्याची आवश्यकता आहे आणि ती मागणी सगळ्यांनीच केली. तर राज्य सरकारने अशा प्रश्नाला, अशा प्रसंगांना आवर घालण्याच्यासाठी अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे आणि गृह खात्याची यंत्रणा अतिशय सतर्क राहून एक तर याला आवर घातला पाहिजे आणि जिथं घडत असेल तिथं अतिशय कठोर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. काल जे काही बोलण्यात आलं ते बदलापूरपुरतं सीमित नव्हतं. दुर्दैवाने त्याच्यानंतर तीन चार दिवसामध्ये कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी अन्य ठिकाणी सुद्धा होतात असं दिसतंय. तर कुठे बालकांच्या बालिकांच्यावर अत्याचार असेल, काही ठिकाणी मुलींच्यावर अत्याचार असेल, हे चित्र आपल्या राज्यामध्ये दुर्दैवानं दिवसेंदिवस वाढतंय असं पाहायला मिळते. आणि याच्याबद्दलचे लोकांच्यात असलेला उद्वेग, राग हा व्यक्त करण्याच्यासाठी त्यांनी उगीच संघर्षाची भूमिका घेण्याच्या ऐवजी एक दिवसाचा बंद करून आणि तो बंद अत्यंत शांततेनं पार पाडून त्याच्यातून जनभावना व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतूनं हा कार्यक्रम उद्याचा बंदचा आयोजित केलेला आहे. माझ्या पक्षाचे सगळे सहकारी तर सहभागी होतीलच, पण या प्रश्नाच्या संबंधी आस्था असलेला महाराष्ट्रातला प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावा. तो बंद अत्यंत शांततेनं व्हावा आणि या बंदच्या माध्यमातून हे जे काही प्रकार लाजीरवाणे होत आहेत त्याच्या संबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हाव्यात हा त्याचा हेतू आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आपल्या मुलीबाळींच्या भवितव्याच्यासाठी एक जन्म तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील आणि त्यातनं आपल्या वेदना व्यक्त करतील.
साहेब, उच्च न्यायालयामध्ये एक याचिका करण्यात आलेली आहे सदावर्तेंच्या वतीनं उद्याच्या बंदच्या संदर्भामध्ये आणि अडीच वाजेच्या दरम्यान त्याच्यावरती सुनावणी होईल. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले आहेत बंदच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या केसेसमध्ये, त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटलं आणि जी याचिका राजकीय हेतून प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं. यानंतरची यानंतर दुपारी हिअरिंग होईल तेव्हा केवळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही हा कन्सर्न लक्षात घेऊनच बंदबाबत सुनावणी करू असं उच्च न्यायालयानं म्हटलंय.
मला ठाऊक नाही, मी काही फॉलो केलं नाही.
पवारसाहेब, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असं म्हणतायत की बदलापूरचे लोक कमी आहेत आंदोलनात आणि राजकीय प्रेरित.
की आम्ही काही कोणी तिथे गेलेलो नव्हतो, पण माझ्या मते कोण कुणा कुठला राजकीय पक्ष ह्याच्यात होता असा प्रकार झाल्याच्या नंतर हे राजकीय होतं, आणखीन काहीतरी टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही. मुख्यमंत्र्यांनी असं बोलले नसते तर बरं झालं असतं. हा प्रश्न आपल्या संवेदना व्यक्त करण्याच्याबद्दल त्या लोकांच्या त्या अस्वस्थतेचा आहे आणि इथं कुणीही राजकारण आणलं नाही. आम्हाला लोकांच्या मनातच नव्हतं की अशा प्रकारचे काही गोष्टी त्या संबंधी राजकीय हेतून काही करावं. हा केवळ बालिकांच्या बद्दलच्या अत्याचाराच्या संबंधीच्या तीव्र भावना व्यक्त कर यापेक्षा दुसरं काही नाही आणि त्याच्याकडे त्या अँगलने बघू नये अशी माझी आग्रहाची विनंती.
साहेब, एकदा याआधी तुम्ही एकदा असंच एका पत्रकार परिषदेमध्ये एक आकडेवारी सादर केली होती की किती प्रमाणावरती महिलांवरती किंवा बालिकांवरती अत्याचाराच्या घटना राज्यात, देशात घडतात आणि वेळोवेळी तुम्ही ते बोलत देखील आलेले आहेत.
नाही, काल एका वृत्तपत्राने ते आकडेवारी प्रसिद्ध केली आत्ताही, ते सत प्रश्न काय ते थांबत नाही, हे वाढते असं चित्र दिसतं.
डेट हो
आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत करावं लागेल, कुटुंबाच्या घटकांना सुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुव्यवस्थेची यंत्रणा आहे तिलाही जागृत करावं लागेल. मी कुणाला दोष या ठिकाणी देत नाही, पण हे न घडण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकटीत राहून करण्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी. याच्यामध्ये एक लोकांच्या जाण तयार करावं याशिवाय दुसरा याचा हेतू दुसरा कुठला नाही.
साहेब, त्या दिवशी जी प्रोटेस्ट झाली त्या प्रोटेस्टमध्ये जवळपास तीनशे लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले, ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता.
राज्यात
त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्टवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली, अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात आले,
माझ्या मते गव्हर्नमेंटने आणि विशेषतः गृह खात्याने, पोलीस दलाने सुद्धा अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे. त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली, त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या.
त्यांना अटक करण्यात आली, अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात आले.
माझ्या मते गव्हर्नमेंटने आणि विशेषतः गृह खात्याने, पोलीस दलाने थोडं अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे. त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली, त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या, शांततेने केल्या. असं असताना त्यांच्यावर खटले भरणं, अटक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही. राज्य सरकारने, गृह खात्याने याच्याकडं अधिक संवेदनशील व्हावं याची आज आवश्यकता आहे.
साहेब, राज्यातील राज्यातील साखर कारखान्यांचा एक विषय आहे. आपल्या राज्यातील साखर कारखान्यांचा, सॉरी, सर, ते बावीसशे कोटी रुपयांचा एक फक्त सर.
आणि ठाऊक नाही मला, मला माहिती नाही.
साहेब, एनसीडी एनसीडीसीने सतरा कारखान्यांना राज्य सरकारने थक हमी देऊन बावीसशे त्रेसष्ट कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलेलं होतं. हे सगळे सत्ताधारी आहेत. विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाहीत. आपल्या अशोक बापूंचं घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण आहे. ते हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टानं फटकारलंय सरकारला, हे वितरण थांबवा, कर्ज वितरण.
असं आहे की सहकारी चळवळीमध्ये आणि कृषी औद्योगिक उभारणीमध्ये शासनाचा आत्तापर्यंतचा दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय पक्षाचा हा बघण्याचा कधीही नव्हता.
यावेळेला राज्यात एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कारखानदारीचा काही युनिट संकटात आली. यापूर्वीसुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळी घडतं त्यावेळी राज्य सरकार एक नीती तयार करते. ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात. या ठिकाणी ही नीती केली, पण त्या नीतीचा लाभ राजकीयदृष्ट्या सोयीच्या फक्त कारखानदारींनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी ठेवला. आणि हे कधी असं घडत नव्हतं, दुर्दैवाने हे घडलं. म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष असो किंवा आम्ही कुणी असो, आम्ही ज्या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला आम्हाला शपथ घ्यावी लागते आणि शपथ घेताना त्या शपथेचा मतितार्थ माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या विरुद्ध राग किंवा लोभ न ठेवता न्यायाने राहील अशी शपथ घेतलेली असते. आणि अशी शपथ घेतल्याच्या नंतर या कारखानदारीचे जे कारखाने आपल्याला राजकीयदृष्ट्या सोयीचे वाटत नाहीत त्यांच्याबद्दलचा वेगळा दृष्टिकोन घेणं हा शपथेचा सुद्धा भंग आहे. पण तारतम्य ठेवायचं नाही ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं? दुर्दैवानं त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिलाषेपायी त्रास सहन करावा लागेल. याचं उदाहरण तुम्ही सांगितलं की अशोक पवार असो किंवा भोसरा संस्थेचा कारखाना असो, अशा कारखान्यातल्या शेतकऱ्यांना हे सहन करावं लागते.
सर, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचं जे आंदोलन झालेलं होतं त्या विद्यार्थ्यांनी आज तुमची भेट घेतली आहे. त्यांच्या मागण्या अजूनही मान्य झाल्या नाहीत. एकच मागणी मान्य झाली असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमच्याकडे काय मागणी आहे?
असं त्यांनी आज मला काही गोष्टी सांगितल्या. त्यांचे दोन प्रश्न काल आम्ही लोकांनी थोडा हस्तक्षेप केला, त्याच्यामुळे सुटले किंवा सुटतायत असं दिसतंय. आणखीन काही इश्यूज आहेत, त्यांची अशी इच्छा आहे की ते प्रश्न राज्य सरकारच्या समोर मांडावेत. मी त्यांना सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या नावानं तुम्ही लेखी निवेदन करा, आपण त्यांच्याकडे पाठवूया आणि त्यातनं काही मार्ग निघताना काढता आला तर तो काढूया.
सर, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हा लोकांची इच्छा आहे. आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं, आम्ही कुणी असणार नाही, माझा तो प्रश्नच नाही. आणि त्यामुळं हा प्रश्न आता एवढा उभा करण्याच्या समोरची काही आवश्यकता नाही. आज लोकांना पर्याय हवा आहे, तो पर्याय कसा देता येईल याच्यावर लक्ष केंद्रित करूया.
साहेब, खरं तर विधानसभा.
काही लोक भेटतात नाही असं नाही, त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी ठेवली असं बोलतात, पण प्रत्यक्ष घडेल त्यावेळेला आपल्याला त्याचा विश्वास ठेवता येईल.
आपण बघतोय स्वतः शरद पवार यांनी उद्याच्या या बंद संदर्भात माहिती दिलेली आहे. तर साखर कारखान्यांबाबत सरकारचं धोरण चुकतंय, केवळ ठराविक साखर कारखान्यांना सरकारची मदत असं म्हणत त्यांनी हे धोरण चुकलेलं आहे हे नमूद केलेलं आहे. केवळ ठराविक साखर कारखान्यांना सरकारची मदत केली जाते असाही त्यांनी उल्लेख केलेला आहे.